आता या ठिकाणी आपण काय पाहिलं होतं, पहिलं पकडी वगैरे पाहिले होते की आपल्याला कोणत्या पकडी पाहिजे नाही किंवा आपण मणी कोणते वापरतो गोल्डनचे वगैरे. आता हे मोत्यातले सगळे प्रकार आहे, याच्यामध्ये वेगवेगळे आकाराचे मो मणी. एक हे फाय एम एमचे हे मणी आहे, हे जापानीज मणी आहे. हे फाय एम एमची गो मोतीचे मणी आहे, जपानीज मणी म्हणतात त्याला. तर हे खूप छान असतात, त्याची पॉलिश पण जात नाही आहे, हे छान असतात. आणि हे याचा आकार गोल आहे, बघू शकता. सेम गोलमध्ये थ्री एम एमचे, फोर एम एमचे जसे तुम्हाला हवेत त्याप्रमाणे ते भेटतात. आता हे ओव्हल शेपचे मणी, डमरूच्या आकाराचे, लंबकुळ्या शेपचे नाही का, असं बोलू शकता तुम्ही. राईस मणी वेगळा आहे, गहू मणी हा हा गव्हासारखा दिसतो, टपोरा दाण्यासारखा राहतो. गहू पण आपला कसं राहतो, टपोरा राहतो, त्यामुळं पण याला शक्यतो ओव्हल शेपच बोलतात. नेक्स्ट आपण हे बघणार आहोत, हे हे राईस मणी म्हणतात. तांदळासारखा लांब राहतो, हा नाजूक राहतो. दोन्हींमध्ये थोडा फरक आहे, दोन्हींमध्ये थोडा थोडा फरक आहे. दोन्ही जवळ घेतल्यानंतर तुम्हाला आयडिया येईल. आता ही याच्यात पण तुम्हाला कळत असेल, हा डल क्वालिटीचा आहे आणि हा चांगल्या क्वालिटीचा आहे. हा जपानीज मोती आहे, मणी आहे आणि हा डल याच्यातलाच आहे. याचे पटकन कलर जातात. मला त्यावेळेस भेटलं नाही, त्यावेळेस मी घेऊन आले होते, पण त्याचा यूजच झाला नाही, त्यामुळं ठीक आहे. हे एक मणी, याच्यात साईज पण असतात. ही पण थोडी डल क्वालिटी आहे याच्यामध्ये. वेटला पण खूप हलकी ही. दोन्हीमध्ये कलर पण चेंज दिसतोय तुम्हाला लगेच. आणि ही खूप वेटला हलकी आहे, म्हणजे याच्यात वजनच नाही याला, तसं याला वजन आहे खूप, त्यामुळं चांगले क्वालिटीतले मणी घ्या.